नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण कमी वेळामध्ये भांड्यांचा पसारा जास्त न घालता अगदी एका भांड्यामध्ये चिकन बिर्याणी, तेही हॉटेल स्टाईल, सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. आज आपण ही चिकन बिर्याणी अवघ्या 2 शिट्ट्यांमध्ये कुकरमध्ये बनवणार आहोत. 500 ग्रॅम चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा बिर्याणी मसाला पावडर, अर्धा चमचा हळद घालायची आहे. यामध्ये तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट घालताना तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी 1 मोठा चमचा तिखट यासाठी वापरलेला आहे. 2 चमचे आले लसणाची पेस्ट आहे ती घालून घ्यायची. आता यामध्ये फ्रेश दही घालून घ्यायचं आहे, कमी आंबट असलेलं. 4 चमचे मी दही यासाठी वापरणार आहे. मोजून मी 4 चमचे दही यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता दही घातल्यानंतर आपल्याला या चिकनला हे संपूर्ण मसाले एकसारखे चोळून लावायचे. प्रत्येक पीसला हे संपूर्ण मसाले एकसारखे लागले गेले पाहिजेत. व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने मसाला आपला एकसारखा लावून झालेला आहे. झाकण ठेवून हे चिकन बाजूला ठेवून देऊयात. आपल्याला याला जास्त वेळ ठेवायचं नाहीये, लगेच आपण ही प्रोसेस करत आहोत. जेवढं आपल्याला तांदळाची चिकन बिर्याणी बनवायची आहे तेवढं तांदूळ काढून घ्यायचं. इथे मी 3 कप तांदूळ वापरलेला आहे. तांदूळ तुम्ही कोणताही वापरला तरी चालेल. इथे मी कोलम तांदूळ वापरलेला आहे. कोलम तांदळाची ही बिर्याणी चवीला खूप छान होते, अगदी सुटसुटीत अशी तयार होते. आता हा तांदूळ आपल्याला सर्वात आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. इथे मी तांदूळ संपूर्णपणे धुवून घेतलेला आहे. तांदूळ धुतल्यानंतर यातील सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. आपल्याला अजिबात तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचा नाहीये. पूर्ण पाणी काढूनच हा तांदूळ असाच बाजूला ठेवून द्यायचा. तांदळामध्ये आपल्याला अजिबात पाणी ठेवायचं नाहीये. इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेत. व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने संपूर्ण कांदा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सगळा कांदा एकसारखा मोकळा करून घेतलेला आहे. आपल्याला बिर्याणीसाठी हा कांदा वापरायचा आहे, यासाठी आपण अशा पद्धतीने हा कांदा मोकळा सुटसुटीत करून घेतलेला आहे. लगेच आपण गॅसवरती कुकर गरम करायला ठेवूयात. आज आपण ही बिर्याणी कुकरमध्ये बनवतोय, अगदी 2 शिट्ट्यांमध्ये तयार होते. कशी बनवायची तीही मी तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आता यामध्ये अर्धा कप तेल घालून घ्यायचे. तेल तुम्ही कोणतंही वापरलं तरी चालेल.
तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गॅस मोठाच ठेवायचा आणि जो बारीक चिरलेला कांदा आहे तो सगळा कांदा यामध्ये घालून घ्यायचा. आज आपण एकाच कुकरमध्ये ही बिर्याणी बनवत आहोत. कांदा घातल्यानंतर आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे आणि कांदा खरपूस रंगाचा होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना गॅस मोठाच ठेवलेला आहे, सतत हलवत राहायचं म्हणजे कांदा पटकन भाजला जातो आणि एकसारखा रंगही याला येतो. सुरुवातीला असं वाटतं की कांदा जास्त आहे आणि तेल कमी आहे, पण जसजसा कांदा हा तेलामध्ये तळला जातो तसतसं तेल संपूर्णपणे वेगळं होतं आणि कांदाही आपला खरपूस असा भाजला जातो. तुम्ही पाहू शकता कांद्याचा पूर्णपणे कलर बदललेला आहे. आता हा कांदा आपण तेलातून बाजूला काढून घेऊयात. साधारण 7 मिनिट लागले मला हा कांदा तळण्यासाठी. गॅस आपण मोठाच ठेवून हा कांदा तेलामध्ये तळून घेतलेला आहे. आपण यातील तेल काढून हा कांदा एका प्लेटीमध्ये बाजूला काढून घेऊयात. कांदा मी प्लेटीमध्ये काढून घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर हा कांदा कुरकुरीत होतो यासाठी. आता याच तेलामध्ये आपल्याला बाकीचे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. खडे मसाले घालताना तेल आपल्याला पुन्हा कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. 2 दालचिनीचे तुकडे, 3 मोठी वेलची घेतलेली आहे, 4 हिरवी वेलची, 1 ते 1.5 चक्रफूल घेतलेलं आहे, 8 ते 10 लवंगा आहेत, 2 तमालपत्राची पाने आणि 1 चमचा काळी मिरी आपल्याला यासाठी वापरायची आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेऊयात. जिरे तेलामध्ये एकसारखे तडतडले गेले पाहिजेत. जिरे तेलामध्ये एकसारखे भाजून झालेले आहेत. जे चिकन आपण मॅरिनेट करून बाजूला ठेवलं होतं ते चिकन आता यामध्ये घालून घ्यायचं. आपल्याला यामध्ये आता कोणताही मसाला एक्स्ट्रा वापरायचा नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण ही चिकन बिर्याणी बनवत आहोत. आता हे चिकन आपण या तेलामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला तेल, मीठ एक्स्ट्रा काहीही वापरायचं नाही आहे. सुरुवातीला आपण अर्धा कप तेल कांदा तळत असताना घातलेलं होतं, एवढ्याच तेलामध्ये हे संपूर्ण चिकन आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मोठाच ठेवून आपल्याला हे चिकन थोडा वेळ तेलामध्ये असंच हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता याला रंग खूप छान आला आहे. तेलही भरपूर प्रमाणामध्ये सुटलं गेलेलं आहे. आता या कुकरवरती अर्धवट झाकण लावून घ्यायचं आहे. 5 मिनिट आपण याची अशीच वाफ काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता तेल चिकनमधून संपूर्ण बाहेर आलेलं आहे. छान असं हे चिकन तेलामध्ये एकसारखं मिक्स झालेलं आहे आणि मसालाही छान भाजला गेलेला आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये जे धुवून ठेवलेलं तांदूळ होतं, ज्यातून आपण पाणी काढून तांदूळ कोरडं ठेवलं होतं, ते संपूर्ण तांदूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तांदूळ घालत असताना आपल्याला एकसारखं घालून घ्यायचं नाही आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता एकसारखं या चिकनवरती पसरवून घालायचं आहे. आज आपण ही दम बिर्याणी अगदी सोप्या पद्धतीने कुकरमध्ये कशी बनवायची तीही पाहत आहोत. मी व्हिडिओमध्ये पाहू शकता मी तांदूळ कशा पद्धतीने लावून घेते, अशाच पद्धतीने हे तांदूळ आपल्याला यावरती पसरवून घ्यायचं आहे.
आता थोड्या प्रमाणात बारीक चिरलेला पुदिना आहे तो घालून घेऊयात. पुदिना नसला नाही घातला तरीही चालेल. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आपण यावरतीच घालून घेऊयात. जेवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला कोथिंबीर घालायला आवडते तेवढी कोथिंबीर तुम्ही यावरती पसरवून घ्या. कोथिंबीर घातल्यानंतर 2 मिरच्या मी उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहेत, त्या मिरच्या आपण यावरती घालून घ्यायच्या. थोड्या प्रमाणात बिर्याणी मसाला आहे तो एकसारखा स्प्रेड करून घ्यायचा. थोड्या प्रमाणात मीठ घालून घ्यायचं. चिकनला मॅरिनेट करताना मिठाचा वापर केलेला होता, हे मीठ आपण घातलेल्या तांदळासाठी आहे. थोड्या प्रमाणात दुधामध्ये केसर मिक्स केलेलं आहे ते घालून घ्यायचं. अर्धी वाटी दूध होतं. आता यामध्ये तळलेला जो कांदा आहे तो एकसारखा पसरवून घ्यायचा. कांद्याचं प्रमाण मी यामध्ये एकदाच वापरणार आहे, त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये हा कांदा घातलेला आहे. आता यावरती आपल्याला थोड्या प्रमाणात तांदूळ जे आपले राहिलेले आहेत ते पसरवून घ्यायचे आहेत. तांदळाचा एक लेअर देऊन घ्यायचा, एकसारखं पसरवून घ्यायचं. या बिर्याणीला टेस्ट खूप छान यावी, अगदी हॉटेलसारखी, यासाठी यामध्ये थोड्या प्रमाणात केवडा वॉटर आहे, केवड्याचं पाणी ते घालून घ्यायचं. केवड्याचं पाणी घातल्यामुळे या बिर्याणीला अगदी हॉटेलसारखी टेस्ट येते आणि याचा सुगंधही खूप छान येतो. आता ज्या कपाने तांदूळ मोजून घेतले होते त्याच कपाने पाणी घालून घ्यायचं आहे. 3 कप तांदळासाठी 3 कप पाणी मी इथे वापरलेलं आहे. जेवढा तांदूळ आहे तेवढंच पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही बिर्याणी एकसारखी हलवून घ्यायची नाही आहे. खालचं चिकन खालीच ठेवायचं, वरचा जो तांदळाचा लेअर आहे तोही आपल्याला असाच ठेवायचा आहे. वरून जे आपण मीठ घातलेलं होतं तांदळाच्या वरती ते एकसारखं मिक्स व्हावं यासाठी मी थोड्या प्रमाणात चमच्याने व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. लगेच याला झाकण लावून घेऊयात. झाकण लावल्यानंतर या कुकरच्या फक्त आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायचे आहेत. 2 शिट्ट्या करून झालेल्या आहेत. कुकरची पूर्ण हवा जायची वाट पाहायची, लगेच कुकर उघडायचा नाही. संपूर्ण हवा गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता सुगंध तर खूपच छान येतोय. अगदी झटपट अशी चिकन बिर्याणी आज आपण कुकरमध्ये बनवलेली आहे. तयार झालेली चिकन बिर्याणी तुम्हाला मी एकदा काढूनही दाखवते. तांदूळ अगदी सुटसुटीत असा मोकळा शिजला गेलेला आहे. पाण्याचं योग्य प्रमाण आपण वापरलेलं होतं. चिकनही पाहू शकता छान असं शिजलं गेलेलं आहे. कोणीही म्हणणार नाही की ही चिकन बिर्याणी आपण अवघ्या 2 शिट्ट्यांमध्ये बनवलेली आहे. अगदी चिकन मऊ असं झालेलं आहे. तुम्हाला मी आणखीन एक पीस तोडून दाखवते. गरम असल्यामुळे हाताला जरा चटका बसत आहे, यासाठी मी चमच्याचा वापर केलेला आहे. लगेच आपण ही चिकन बिर्याणी खाण्यासाठी सर्व करून घेऊयात. अगदी मोकळी सुटसुटीत अशी ही चिकन बिर्याणी आज आपण बनवलेली आहे.
येणाऱ्या 31 डिसेंबरला तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. यावरती थोड्या प्रमाणात तळलेला कांदा, लिंबाची फोड आणि कांदा, थोड्या प्रमाणात बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत.